नेहमी बाही कटिंग करताना प्रश्न पडत असतो मैत्रिणींनो आपल्याला की आपल्याला मुंडा कसा घ्यायचा आहे, बाही कशी कटिंग करायची आहे. तर आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तीन पद्धती तीन प्रकारच्या बाहीचे कटिंग जे आहे ते बघणार आहोत. म्हणजे एक छोटी स्लीव्ज बघणार आहोत, त्यानंतर एक थोडीशी मोठी आणि त्यानंतर आपली फुल स्लीव्ज बघणार आहोत, म्हणजे दहा इंचाची स्लीव्ज. तर बघा, नेहमी आपल्याला प्रश्न पडत असतो दोन इंचाच्या स्लीव्हसाठी आपल्याला कशा पद्धतीने त्याचं कटिंग करायचं आहे, कारण की स्लीव्ह तर आपली कटिंग होऊन जाते परंतु खाली जे मार्जिन आहे ते कमी होऊन जातं, तर त्याला आपल्याला कसं कव्हर करायचं आहे ते आपण बघणार आहोत. त्यानंतर long sleeves आपली कट होऊन गेलेली आहे, व्यवस्थित झालेलं आहे, सगळं काही आहे, परंतु इथे परफेक्ट फिटिंग येत नाही, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते पण आपण आत्ता आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्टी समजून जाणार आहेत. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकॉन पण प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे याची पण मला कमेंट करायची आहे, आणि आज तुम्हाला कुठल्या काय अडचणी आलेल्या आहे व्हिडिओबद्दल किंवा तुम्हाला कटिंग करताना काय प्रॉब्लेम आलेला आहे त्याची पण मला कमेंट करायची आहे, त्याचं पण तुम्हा तुमचं जे समाधान आहे त्याचं निरसन मी करून देणार आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये कुठल्या गोष्टी किंवा कुठला पार्ट नाही समजलेला आहे त्याची पण मला तुम्ही कमेंट करू शकताय. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तीन प्रकारच्या आपण आज sleeves cutting करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण घेणार आहोत छोटी स्लीव्ज, जी की आपली असणार आहे अडीच इंचाची. तर चला कटिंग करायला सुरुवात करूया. तर बघा, आता हा पेपर मी घेतलेला आहे आणि ह्या पेपरवरती आपल्याला काढायची आहे स्लीव्ज, जी की माझी असणार आहे आता अडीच इंचाची, म्हणजे दोनच इंचाची माझी स्लीव्ज असणार आहे आणि मी अर्धा इंच त्याला मार्जिन देणार आहे. तर इथे डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, फोल्डिंगची बाजू मी या बाजूने ठेवलेली आहे. आता अडीच इंचाची इथे शोल्डर बाही घेताना तर बघा ही अशा पद्धतीने बाही, फक्त बाहीचं जे माप आहे ते दोनच इंच असणार आहे. तर इथे मी घेतलेला आहे उंची. त्यानंतर घ्यायचा आहे आपल्याला दंडघेर. दंडघेर आहे माझा सहा इंचाचा. त्यानंतर त्याच्या पुढे घेणार आहे मी दीड इंचाचं मार्जिन. अगदी सोप्या पद्धतीने स्लीव्ज मी तुम्हाला कटिंग करणं शिकवणार आहे मैत्रिणींनो. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला एकदम सोपं जाणार आहे. तर आता बघा इथे मला काय करायचं आहे, जो अडीच इंच आलेला आहे ना, इथे मी एक इंचावरती मार्किंग करणार आहे, कारण की इथे मला घ्यायचं आहे स्लीवचा मुंडा. ठीक आहे, स्लीवचा मुंडा मी इथे घेणार आहे. तर सात इंच आपला दंडघेर असल्यावरती इथे माझं येणार आहे, सॉरी सहा इंच आपला दंडघेर असल्यावरती इथे मी एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे इथे जो मुंडा येणार आहे माझा तो सात इंच येणार आहे आणि त्याच्या पुढे मी घेणार आहे दीड इंचाचं मार्जिन. हे दीड इंचाचं मार्जिन घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे मार्जिन जे आहे ते अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे. हे जॉईन करून झाल्यानंतर आता इथून मी मार्किंग करून घेणार आहे ही अशी. ही मार्किंग करून घेतल्यानंतर आता इथे कॅप हाईट आपल्याला घ्यायची असते, तर ती घ्यायची आहे आपल्याला सव्वा दोन इंच.
सव्वा दोन इंच इथे घ्यायची आहे. इथे मी सरळच घेणार आहे, हे मी सरळच घेणार आहे, हे अंतर मी सरळच ठेवणार आहे. त्यानंतर मी इथून हे अशा पद्धतीने जॉईंट करून घेणार आहे इथपर्यंत. आता बघा अर्धा इंच इथलं आपलं ही जी रेषा दिसते तुम्हाला पेपरची, अर्धा इंच तर आपलं इथे फोल्डमध्ये जाणार आहे, म्हणजे आपण जॉईंट करणार आहोत त्याच्यामध्ये आपला अर्धा इंच जाणार आहे आणि एवढा भाग आपला राहणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं जी स्लीव्ज आहे याची जी मोंढ्याकडची जी बाजू आहे किंवा फिटिंगची ही खालची जी बाजू आहे ती पण आपली कमी होणार नाही. ठीक आहे, ती पण आपली परफेक्ट असणार आहे. आता हे आपण कटिंग करून घेऊयात. कटिंग केल्यानंतर याला आपल्याला समोरचा आकार पण द्यायचा असतो. तर बघा आता ही मी अशा पद्धतीने कटिंग करून घेत आहे. आता पेपर बाजूला काढून घेऊया आणि आता मी इथे दुसरा आकार देणार आहे तो अशा पद्धतीने. आता हे आपण ओपन करून घेऊयात. ओपन केल्यानंतर, कारण की हा जो आकार आहे हा आपल्याला एकाच साईडला द्यायचा असतो. ठीक आहे, त्यामुळे ही आता आपण ओपन करून आणि मग एका बाजूचा जो आकार आहे तो मी कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आता आता आपल्याला दुसरी स्लीव्ज कटिंग करायची आहे, जी की असणार आहे आपली चार इंचाची. बघा आता ही स्लीव्ज ही अशा पद्धतीने दिसत आहे. आता बघा आता दुसरी स्लीव्ज घेऊयात. तोच पेपर मी घेतलेला आहे, त्याच्यावरती जी बंद बाजू आहे ती अशी ठेवून इथे मी अशी स्ट्रेट लाईन आखून घेतली आहे. त्याच्यानंतर आता आपली जी स्लीव्जचे माप आहे ते आहे चार इंचाचं. ठीक आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे साडेचार इंचाचं आपलं स्लीव्हचं माप येणार आहे. ते मी अशा पद्धतीने ठेवणार आहे. आणि इथे माझा जो दंडघेर आहे तो आहे सव्वा सहा इंचाचा. ठीक आहे, सव्वा सहा इंचाचा दंडघेर आहे. त्याच्या पुढे घ्यायचा आहे दीड इंच, दीड इंच मी एक्स्ट्रा घेतलेले आहे. आणि आता इथे मी घेणार आहे दोन इंच. दोन इंच का घेणार आहे, कारण की ही माझी चार इंचाची बाही आहे, त्याच्यामुळे मी वरून दोन इंच घेत आहे. ठीक आहे, रेग्युलर जर तुम्ही घेत असाल पाच इंच, साडेपाच इंच बाही, सहा इंचाची बाही घेत असाल तर त्यावेळेस तुम्हाला हे जे माप आहे, हे जे अंतर आहे हे अडीच इंच फिक्स ठेवायचं आहे. पण जर तुमचं बाहीचं माप दोन इंच आहे, तीन इंच आहे किंवा चार इंच आहे तर त्याच्यासाठी हे माप असं राहणार आहे. आता मगाशी आपण दोन इंचाच्या बाहीसाठी हे जे माप होतं ते एकच इंच ठेवलं होतं, बरोबर. आता इथे मी दोन इंचाचं घेतलं आहे. आता इथे घ्यायचं आहे आपलं बाहीचा मुंडा, तर जेवढा आपला दंडघेर आलेला आहे त्याच्यामध्ये एक इंच प्लस करायचा आहे. तर माझा दंडघेर आलेला आहे सव्वा सहा इंच, ते मी इथे सव्वा सात इंच घेणार आहे, म्हणजे एक इंच मी प्लस करणार आहे. आणि त्याच्या पुढे घ्यायचं आहे आपल्याला दीड इंचाचं मार्जिन.
आता हे जे पॉईंट आहेत व्यवस्थित असे आखून घ्यायचे आहे. सरळ रेषेमध्ये अशी स्केल ठेवायची, फक्त पॉईंटच आपल्याला आखायची, पूर्ण रेषा नाही मारायची. आता हे अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचे आहे. आता हे जॉईंट करून झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथे सव्वा दोन इंच वरून घ्यायचे आहे. हे प्रत्येक मापाला घ्यायचं आहे, ठीक आहे. सव्वा दोन इंच इथे घ्यायचं आहे. इथून आपल्याला स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे आणि मग आपल्याला इथे खाली आकार द्यायचा आहे. आता हा आकार दिल्यानंतर दुसरा आकार पण मी लगेचच देऊन घेणार आहे आणि मग कटिंग करून दाखवणार आहे. बघा आता दुसरा आकार पण मी अशा पद्धतीने दिलेला आहे. हे दोन्ही आकारांमध्ये आपल्याला साधारण अर्धा ते पाऊण इंचाचा गॅप असला पाहिजे, एवढी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, ठीक आहे. आता ही पण बाही मी कटिंग करून घेते. एक आपली झाली अडीच इंचाची बाही, एक झाली आपली चार इंचाची बाही, ठीक आहे. आता नेक्स्ट पुढची बाही घेणार आहोत आपण, ती म्हणजे दहा इंचाची. त्या अगोदर ही पण मी कटिंग करून तुम्हाला दाखवत आहे. पेपर बाजूला करून घेऊयात, ही ओपन करून घेऊयात आणि ओपन केल्यानंतर हिची जी पुढचा जो पार्ट आहे हा हा कट करायचा आहे. हा पार्ट एक लक्षात ठेवायचा आहे, हा पार्ट फक्त समोरच्या बाजूनेच आपल्याला कट करायचा आहे, मागच्या बाजूने नाही. खोल बाजू आपली समोरच्या बाजूनेच कट होणार आहे. म्हणजे काय होतं, आपल्या बाहीमध्ये चुन्या पडत नाही, बाहीमध्ये गॅप होत नाही, ठीक आहे. आता हे दोन आपले स्लीव्ह झालेले आहेत. आता आपल्याला तिसरी स्लीव्ह कटिंग करायची आहे, त्यासाठी मी पुन्हा पेपर घेत आहे. आता इथे मी दहा इंचाची स्लीव्ह घेणार आहे, तर त्याच्यासाठी मी परत एक अशी लाईन आखून घेत आहे. फोल्ड बाजू जशी आहे तशीच ठेवली आहे मी, एक इथे स्ट्रेट लाईन आखून घेतली आहे आणि दहा इंचाची स्लीव्ह घ्यायची आहे, त्याच्यामध्ये मी एक इंच प्लस करणार आहे मार्जिनसाठी, म्हणजे अकरा इंच आपली इथे स्लीव्हची उंची येणार आहे. तर बघा ही अशा पद्धतीने अकरा इंचाची मी इथे स्लीव्हची उंची घेतली आहे. आता दंडघेर येतोय माझा इथे साडेपाच इंच, ठीक आहे. आणि पुढे घ्यायचे आहेत आपल्याला दीड इंच. दंडघेर म्हणजे कुठे घ्यायचा आहे, जेवढी उंचीची आपली स्लीव्ज येते, ज्या उंचीची स्लीव्ज येते ती त्या बाजूची आपल्याला गोलाई घ्यायची आहे, ठीक आहे. आता इथे माझी ही साडेपाच इंच आली आहे, त्याच्या पुढे मी घेतला आहे दीड इंच एक्स्ट्रा. आता इथे आपल्याला मुंडा कितीवरती घ्यायचा आहे, तर तीन इंचावरती. तीन इंचावरती इथे मी मुंडा घेतला आणि इथून मी माप घेणार आहे साधारण आठ इंच, ठीक आहे. जेव्हा तुम्ही long sleeves घेतात तेव्हा तुम्ही साधारण आठ इंचाचं माप घेऊ शकताय, किंवा मग प्रत्येक छातीनुसार कशा पद्धतीने मुंडा काढायचा आहे याचा आपला व्हिडिओ आहे ऑलरेडी, तो मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही जाऊन चेक करू शकताय, ठीक आहे. आता इथे आपल्याला स्ट्रेट लाईन अशी आखून घ्यायची आहे. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला हे पण जॉईंट करून, हे तिन्ही पण पार्ट मी इथे आता जॉईंट करून घेतले आहेत. आता हे जॉईंट केल्यानंतर इथून काय करायचं आहे, सव्वा दोन इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. तर इथे मी सव्वा दोन इंचावरती मार्किंग करून घेते आणि इथे आपल्याला सरळ स्ट्रेट लाईन घेऊन घ्यायची आहे. तर ती अशी स्ट्रेट लाईन अशी मी घेतली आणि मग इथून मी असा आकार देत आहे. दुसरा पण आकार आता आपल्याला द्यायचा आहे. तर आता मी थोडासा डीपमध्ये सांगते तुम्हाला दुसरा आकार किती अंतरावरती द्यायचा. तर बघा इथे मी पाऊण इंच अंतर घेतलेलं आहे, ठीक आहे. पाऊण इंच मी असे मोजलेले आहे.
पाऊण इंच अंतर घेतल्यानंतर जो सव्वा दोन इंचाचा आपला हा जो गॅप आहे याच्याबरोबर मध्य सेंटरला असा पेन ठेवायचा आणि मग इथून आपल्याला हा असा ह्या पॉइंटला जोडून असा इथे आकार द्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हा आकार द्यायचा असतो. आता आपल्याला काय करायचं आहे, कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथून मी असं कटिंग करणार आहे. त्यानंतर इथून हा पार्ट असा कटिंग करायचा आहे. त्यानंतर हा पार्ट इथून असा घेऊन हा पण आपल्याला इथे कट करून टाकायचा आहे. तर बघा आता ही आपली झाली आहे स्लीव्ज दहा इंचाची. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला, ही ओपन करून घ्यायची आहे. ही ओपन करून झाल्यानंतर इथे मी त्याचा पण समोरचा पार्ट जो आहे तो कट करून घेतला आहे. तर बघा ही अशा पद्धतीने आपली स्लीव्ज रेडी झालेली आहे. तर बघा ह्या तिघही स्लीव्ज आपल्याला अशाच पद्धतीने कटिंग करायच्या आहेत. ठीक आहे, हे बघा तुम्हाला दिसत असेल, मी एका खाली एक ठेवते म्हणजे तुम्हाला समजेल. तर बघा तिघही आपल्या ह्या स्लीव्ज ज्या आहेत त्या कटिंग करून झालेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये अजून नवीन काय गोष्टी शिकायच्या आहेत, ब्लाऊजविषयी काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही मला विचारू शकताय, कमेंट करू शकताय आपल्या चॅनलवरती. आणि हो मैत्रिणींनो, लवकरच आपल्या चॅनलवरती एक कोर्स पण सुरू करणार आहे मी. जर तुम्हाला तिथे जॉईन करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याची लिंक मी दिलेली आहे ऑलरेडी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे, कारण की तिथे आपल्याला सर्व प्रकारचे कोर्सेस शिकायला मिळणार आहेत. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून नवीन गोष्टी, अजून नवीन टेक्निक मी तुम्हाला शिकवणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.